नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओची सुरुवात आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून सुरुवात करत आहोत. बुलढाण्यापासून चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावर मुक्ताईनगर हे तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील एक धार्मिक शहर आहे. आपण जे बघत आहात ते संत ज्ञानेश्वर महाराजांची बहीण संत मुक्ताबाई यांचे पुरातन देऊळ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मंदिर दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. चला तर आपण आता संत मुक्ताबाई यांच्या दर्शनासाठी आपण जात आहोत. या ठिकाणाहून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. इथून उजवीकडे उजवीकडे जाऊन तळघरात तळघरात गेल्यानंतर संत मुक्ताबाई यांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही या ठिकाणी दर्शन घेतले. मंदिराच्या समोरील असा हा आवार परिसर आहे आणि हा बाहेरील आवार परिसर आहे. उत्कृष्ट मंदिर आहे, आपण बघण्यास यावे. धन्यवाद.